किल्ले चंदेरी महाराष्ट्रातील सर्वात थरारक किल्ल्यांच्या यादीमधील एक नाव. या किल्ल्यावर जाणाऱ्या अवघड वाटा या किल्ल्याला अधिकच धोकादायक बनवतात. त्यामुळे या किल्ल्यावर जाणं प्रत्येकाला शक्य होत नाही. आणि तुम्ही देखील जर का थराराच्या नावाखाली या किल्ल्याला भेट देण्याचं ठरवलं असेल तर जरा थांबा, आधी ही व्हिडिओ नीट पहा आणि मगच पुढचा विचार करा.
जेव्हा आपण चंदेरी किल्ल्याचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं ते म्हणजे इंस्टाग्रामवरील रील्स, ज्या रील्समध्ये क्रिएटर्स त्यांची टेक्निक वापरत चंदेरी किल्ला कशा प्रकारे थरारक आहे, भयानक आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. ऑब्व्हियसली नो डाऊट चंदेरी किल्ला भयानक आहे, पण तो तितका आहे का जितका रील्समध्ये दाखवला जातो, याची पडताळणी आज आपण स्वतः चंदेरी किल्ल्यावर जाऊन करणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील आणि आपण पाहता spo bhramanti, जिथे आपली चालू आहे सफर शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे या चंदेरी किल्ल्याची.
चंदेरी हा ठाणे व रायगड जिल्ह्याच्या सीमेवर असणारा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. आज आपण त्या किल्ल्याला भेट देऊन त्याची माहिती जाणून घेणार आहोत.
जेव्हा तुम्ही बदलापूर कर्जत मार्गाने प्रवास करत असता तेव्हा रस्त्याच्या अगदी शेजारीच तुम्हाला हा चंदेरी किल्ला दूरवरून देखील नजरेस पडतो. आता आम्ही मुरबाडचे आहोत, आम्हाला चंदेरी किल्ला बदलापूर मार्गे जवळ पडतं, त्यामुळे आम्ही चिंचवली गावामधून या चंदेरी किल्ल्यावर जाणार आहोत. पण तुम्हाला जर का हवं असल्यास तर तुम्ही पनवेल मार्गे देखील तामसई गावातून या चंदेरी किल्ल्यावर जाऊ शकता. आता विषय असा झालाय, इथे रस्त्याचं काम चालू आहे पूर्णपणे आणि आम्ही आलो ॲक्टिवा घेऊन, त्यामुळे आपल्या ॲक्टिवाला आमचं वजन पेलवत नाही, त्यामुळे आपण पायी चाललोय आणि आपले ॲक्टिवावाले आधीच पुढे जाऊन थांबलेत. सो आपल्याला पायी पायी जावं लागतंय.
बदलापूर शहरापासून नजीक असणारं चिंचवली हे गाव या चंदेरी किल्ल्याचं पायथा गाव आहे. या आदिवासी पाड्यापासूनच आपला चंदेरी किल्ल्याचा खरा प्रवास सुरू होतो.
फायनली आपण चिंचवली गावामध्ये येऊन पोहोचलो, जो की या चंदेरी किल्ल्याचा बेस विलेज आहे. आणि इथून आता आपल्याला पायी जावं लागणार आहे. इथे आपल्याला या चिंचवली गावामधलेच बाबा भेटले, त्या बाबांकडून आपण रस्त्याची वगैरे थोडीशी माहिती घेऊ आणि मग पुढे जाऊयात. बाबा, रस्ता वगैरे आम्हाला सांगाल का जरा? हां, माथ्यावर जाणार.
इथून जाऊ. धन्यवाद.
सो इथून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. इथे एक सरळ एक देखील रस्ता जातो, पण तिकडून न जाता आपल्याला ही जी छोटी पायवाट जाते त्या पायवाटेने आपल्याला पुढे जावं लागणार आहे. बाबा thank you.
चला.
एकदम गडा झाला ना, थोडा रस्ता जरा असं तिरपा झाला जाऊ थोडा.
हा.
हां ठीक आहे, ठीक आहे,
दरी आहे काय?
हा, गड्डाच्या पुढं म्हणजे हे आहे ना, त्याच्या पुढे वर जायचं.
हो माहिती काढली आम्ही. हो हो ठीक आहे, thank you बाबा.
अगदी सुरुवातीलाच बाबांनी मनामध्ये थोडी भीती भरवली, पण त्यांचा हेतू आपल्याला घाबरवण्याचा नसून तर आपल्याला सतर्क करण्याचा होता, हे देखील आपल्या ध्यानात येतं.
चिंचवली गावातून जेव्हा आपण चालायला सुरुवात केली तेव्हा तिथे असा चढाईचा भाग लागला होता. ती संपूर्ण चढण वगैरे आपण करत पुढे आलो आणि ते आता पठारी भागावर पोहोचलोय. माझ्या पाठीमागे इथून आपल्या तिकडे चंदेरी किल्ला दिसतोय, पण सद्यस्थितीला अजून आपल्यापासून खूप दूर आहे तो. इथे जर का तुम्ही पाहिलं तर इथे संपूर्ण गवत आणि झाडी वगैरे आहे, पण मळलेली पायवाट त्याच्यामधून गेलेली, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता तरी वाटत नाहीये. या अशा प्रकारे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या माध्यमातून असे इंडिकेशन लावलेले असतात. लहान सहान गोष्टी असतात ज्याकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि इथं तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अगदी मळलेली पायवाट आहे, त्यामुळे किल्ल्याकडे जाणारी वाट आपण चुकू असं वाटत नाही. समोरच आपल्याला तो चंदेरी किल्ला दिसतोय आणि जर का या बाजूला जो सुळका दिसतोय तो आहे म्हैसमाळ सुळका. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता संपूर्ण असा पठारी भाग वगैरे आहे. आणि तुम्ही जर का या दिवसांमध्ये येणार असाल तर सध्या गवत वगैरे हिरवा आहे आणि सगळीकडे गवतच तुम्हाला बघायला मिळेल. अशामध्ये वाट चुकण्याची चान्सेस असतात, त्यामुळे अशा लहान सहान गोष्टींवर तुम्ही लक्ष द्या. असे लहान सहान गोष्टी दिशादर्शक केलेले असतात. इथे ही रिबीन लावले आणि जर का तुम्ही तिकडे पुढे पाहिलं ना तर असे दगडावर दगड रचून ठेवलेले असतात. अशा छोट्या छोट्या गोष्टींवर तुम्ही लक्ष द्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही वाट चुकणार नाही.
ऑक्टोबर महिना चालू होता. नुकताच पावसाळा देखील संपला होता, त्यामुळे वाटेत सर्वत्र हिरवळ होती.
तर इथे जंगलामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हे दादा मिळाले. दादा इथे या जंगलामध्ये आले चिंबोऱ्या पकडण्यासाठी. दादा कुठून आले तुम्ही?
चिकण्याची वाडी.
चिकण्याच्या वाडीमधून दादा आलेत आणि चिंबोऱ्या पकडण्यासाठी नेहमी येत असता का तुम्ही? आणि कशासाठी चिंबोऱ्या वगैरे पकडताय? खाण्यासाठी की विकण्यासाठी?
हां, खाण्यासाठी.
खाण्यासाठीच का? तर दादांकडून आम्हाला माहिती कळाली, त्यांनी त्यांच्या वडिलांना नैवेद्य दाखवण्यासाठी या चिंबोऱ्या पकडल्यात. तुम्ही तर बघू शकता या डोंगरामध्ये अतिशय मोठ्या साईजच्या या बिग साईज क्रॅब्स आहेत. तुम्ही तर बघू शकता खूप मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या पकडल्यात. आणि या पकडण्यासाठी तर हे त्या दादांचं वेपन आहे. आणि मला वाटतं या काडीला इथे हे काय बांधता, हे टोल.
होय.
तुम्ही याला हे पाहू शकता, असं जंगलामध्ये तुम्हाला भेटतं हिरव्या कलरचं हिरटोळ म्हणतात याला, टोळ म्हणतात. तर ती टोळ इथे या काडीला इथे पुढे बांधतात आणि त्यानंतर बिळाच्या आतमधून खेकडे गरवून ते बाहेर काढतात, बरोबर ना दादा?
हम्म.
आणि अशा पद्धतीची साधी सोपी टेक्निक आहे खेकडे पकडण्यासाठी, पण त्यासाठी खूप मेहनत देखील आहे, पेशन्सची गरज आहे, त्याशिवाय तुम्ही चिंबोऱ्या पकडू शकत नाही. चला दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. चला भेटू.
वाटेत भेटलेल्या या दादांची मेहनत एका बाजूला आणि आपली किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचण्यासाठी चाललेली मेहनत एका बाजूला, कारण जवळपास अर्धा पाऊण तास झाला होता आणि अजून देखील आपण किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचलो नव्हतो.
त्या चिंचवली गावामधून आपण चालायला सुरुवात केली आणि आपल्याला जवळपास आता 1 तास झालाय आणि या एका तासाच्या प्रवासामध्ये आतापर्यंत आपल्याला खूप सारे अनुभव मिळाले. जसं की येताना जंगलामध्ये खूप मच्छर आहेत आणि त्या मच्छरांचा खूप त्रास होतो, त्यामुळे तुम्ही जर का येणार असाल तर येताना फुल स्लीवचे टी शर्ट घालून येण्याची तुम्ही काळजी घ्या, खबरदारी घ्या. दुसरी गोष्ट अशी म्हणजे जी मुख्य वाट आहे तिच्या जोडीलाच अनेक अन्य वाटा देखील आहेत, त्यामुळे वाट चुकण्याची शक्यता असू शकते. पण मी धन्यवाद व्यक्त करतो दुर्गसेवकांचे की त्यांच्या माध्यमातून जागोजागी ठिकठिकाणी वाटेमध्ये अशा प्रकारचे हे इंडिकेशन लहान सहान खानाखुणा केलेले आहेत. सो त्याची आपल्याला खूप मदत होते आणि आम्हाला देखील खूप मदत झाली, आम्ही आत्ता इथपर्यंत येऊन पोहोचलो. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की वाटेमध्ये पाण्याची कोणत्याही प्रकारे सोय नाही, त्यामुळे तुम्ही येणार असाल तर पाणी वगैरे भरपूर घेऊन या. कसं आहे?
एक नंबर पाणी, प्युअर, प्युअर आहे.
हा का?
अखेर या ओढ्यापासूनच आपली किल्ल्याच्या चढाईला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
मित्रांनो, 2-2.5 तासाच्या प्रवासानंतर आपण या खिंडीपर्यंत पोहोचलो आहेत. आता उजव्या बाजूला आपल्या आहे म्हैसमाल आणि डाव्या बाजूला आहे ते चंदेरी किल्ला. तर आपण चंदेरी किल्ल्याच्या दिशेने आता वाटचाल करतोय, तर माझ्या मागे या. <laughs> मित्रांनो, जवळपास आपण 2-2.5 तासाच्या प्रवासानंतर या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. आता आपल्या उजव्या बाजूला आपण बघू शकतो म्हैसमालचा सुलका आहे आणि आपल्या डाव्या बाजूला चंदेरी किल्ला आहे. तर आपण चंदेरी किल्ल्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. तर चला या माझ्या पुढे, या माझ्या मागे या.
ही पानं पाहिलं का? शाळेमध्ये असताना खूप खेळायचो त्याच्यासोबत, म्हणजे या पानांचं एक्झॅक्टली नाव नाही माहिती, पण या पानांपासून असं फूल बनतो. हे बघा, हे असं फूल बनतं. रोशन सर, माझ्यातर्फे तुम्हाला I love you भावा, भावा I love you.
धन्यवाद.
ही दांडी घे, त्याची दांडी राहिली बघ, त्याच्याने आता ते गरानी बनव खाली आणि चिंबोऱ्या जाताना काढूयात आपण. हां
जे सायन्स त्या दादांनी वापरला तोच सायन्स या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करू.
हां, 100% टेक्नॉलॉजी. पण मित्र हो, 2.5-3 तासांचा ट्रेक झाला. 2.5-3 तासांच्या ट्रेकमध्ये किल्ला आम्हाला थरारक असा काय आत्तापर्यंत तरी अनुभव आला नाहीये, पण किल्ल्याची चढाई इतक्या खतरनाक लेवलची आहे ना, खूप चढावं लागतं. जिथून आपण सुरुवात केली तिथून आपण फक्त चढतच आलोय आणि खूप दमछाक होऊ शकते. तर त्यामुळे तेवढी तयारी करून या, मानसिकरित्या तुम्ही तयार होऊन या, प्रिपेरेशन करून या, पाण्याची बाटली सोबत घेऊन या, कारण इथून आपल्याला जवळपास आता किल्ला दिसायला लागले, पण इथपर्यंत येण्यासाठी जी आमची दमछाक झाली ना, भाई हालत झाली. रोशन सर काय काय बोलाल?
काय ज्या किल्ल्याबद्दल जेवढं बोलल तेवढं कमी आहे.
हा
असे भरपूर किल्ले बघत असतोय, परंतु या ठिकाणी फक्त मला उंचच उंच टेकडी फक्त पाहायला मिळते. म्हणजे अशी सपाटी कुठे पाहायला मिळत नाही, फक्त डोंगर भाग पाहायला मिळतोय.
तो आहे या चंदेरी किल्ल्याचा सुळका, शेवटचा सुळका. तिथे जाऊन एक गुहा लागेल, त्या गुहेमध्ये आपल्याला जायचं आहे. आता या चंदेरी किल्ल्याला पाहून 100% पदरगडाची आठवण झाली, कारण पदरगडाला देखील अशाच प्रकारचा सुळका होता. कलावंतिनीचा महल ज्याला म्हणतात तो देखील अशाच प्रकारचा आहे. आणि या चंदेरी किल्ल्याच्या समोर जर का तुम्ही पाहिलं तर इथं तो म्हैसमाळचा सुळका आहे आणि त्याच्या शेजारी जो तुम्ही पाहताय तो आहे मलंगगड.
वर एका खिंडीमध्ये देवीची मूर्ती ठेवलेली आहे. या मूर्तीपासून समोरच आपल्याला चंदेरी किल्ल्याकडे घेऊन जाणारी वाट लागते.
ज्या अर्थी इथे आल्याच्या नंतर आपल्याला या पायऱ्या आणि दोन्ही बाजूला असे दगड रचलेले पाहायला मिळतात. त्या अर्थी आपण असा अंदाज लावू शकतो की इथे पूर्वीच्या काळामध्ये एक दरवाजा असावा. सद्यस्थितीला तो पूर्णपणे नाहीसा झालेला आहे, आपण त्याचे अवशेष फक्त पाहायला मिळतात. तिथून आपण आधी वर जाऊ.
खिंडीमध्ये देवीचा मुखवटा जो आपण पाहिला त्याच्या पाठीमागे असणाऱ्या टेकडीवर हे छोटंखाणं मंदिर आहे.
इथे आल्याच्या नंतर आपल्याला हे पिण्याचं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तुम्ही पाहू शकता संपूर्णपणे शुद्ध पाणी आहे. थोडाफार वरती कचरा पडलाय, पण तो कचरा पडू नये म्हणून इथे खबरदारी पूर्वी घेतली जायची. तुम्ही त्या बाजूला जर का पाहिलं ना तर त्या बाजूला खडकामध्ये असे खाचे केलेले आहेत, खड्डे केलेले आहेत. त्या खड्ड्यांच्या साहाय्याने इथे या टाकीवर छप्पर उभारलं जायचं, छत उभारलं जायचं, जेणेकरून कोणताही प्रकारचा कचरा या टाकीमध्ये पडायला नको, त्यासाठी ती काळजी घेतलेली आहे. आता इथे पिण्याच्या पाण्याचा टाका आहे, आपलं सगळं पाणी संपलेलं आहे, तो पाणी आधी आपण इथून भरून घेऊयात.
हे टाकं पूर्णपणे उघडं असल्या कारणास्तव फार फार तर जानेवारी महिन्यापर्यंत या टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य राहत असावं.
अशा पद्धतीने आता आपली पाण्याची सोय तर झालेली आहे आणि पुढे जी गुहा लागते त्या गुहेमध्ये जाऊन आपण आराम करणार आहोत.
या पाण्याच्या टाक्यापासून पुढे आपल्याला कातळामध्ये असलेली ही भली मोठी गुहा लागते. या गुहेच्या आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासनावर बसलेलं स्मारक आहे. एका बाजूला देवी देवतांचे फोटो आहेत.
छोटंखानं मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये महादेवाचं शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या पाठीमागेच महालक्ष्मीची मूर्ती आहे.
ही जी गुहा आपण आता पाहिली तिथे आपण आराम केला आणि इथेच आपण जेवायला देखील बसलोय. पण तुम्ही कधी किल्ल्यावर येणार असाल आणि तुमचा स्टेचा प्लॅन असेल तर तुम्ही या गुहेमध्ये नाही म्हटलं तरी जवळपास 15 ते 20 माणसं आरामामध्ये राहू शकतात. सध्या आताच पावसाळा होऊन गेला, त्यामुळे इथली जी माती आहे ती आता आपल्याला ओली पाहायला मिळते, पण इथे आल्याच्या नंतर तुम्ही आरामामध्ये स्टे करू शकता. नारायण
वैकुंठ संता
सदनी राहिला देव संत सदनी राहिला, सर्व सुखाची सुखराची, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाचे सर्व सुखाचे सुखराशी संत सदनी.
कातळामध्ये असणाऱ्या या गुहेपासून पुढे एक पायवाट या कातळाला लागूनच आपल्याला गडाच्या माथ्याकडे घेऊन जाते.
त्या गुहेपासून पुढे आल्याच्या नंतर इथे हा जो तुम्ही पॅच पाहताय, या पॅचकडे तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की हा पॅच थोडासा अवघड आहे. म्हणजे या किल्ल्याच्या थ्रिलिंग पॅचपैकी एक हा म्हणू शकतो, पण इतका देखील हार्ड नाही की तुम्ही करू शकत नाही. जर इथे तुम्ही बसून बसून गेले तर तुम्ही सहजरित्या तिथपर्यंत पोहोचता. म्हणजे उभं जाण्यापेक्षा बसून तुम्ही तिथपर्यंत जा, सो इझिली तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता.
चंदेरी किल्ल्याचा हा टप्पा पाहताना जरी सोपा वाटत असला तरी खऱ्या अर्थाने आपल्यासाठी हाच टप्पा जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे इथून उतरताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे आणि सोबतीला चांगल्या ग्रीपचे शूज हे मॅन्डेटरी आहेत.
आता हा जो पॅच आपण उतरत आहोत इथं तुम्ही बघू शकता, असं खणलेलं आहे, खोबण्या टाईप, पायऱ्यां टाईप असं इथं खडकामध्ये कोरलेलं आहे, त्यामुळे इथून उतरणं अगदी सोपं जातं.
आमच्यासाठी हे टास्क नेहमीचे आहेत, त्यामुळे इथून उतरणं आम्हाला कदाचित सोपं वाटू शकतं, पण बहुधा तुमच्यासाठी ते अवघड देखील असू शकतं. त्यामुळे इथून उतरताना कोणत्याही प्रकारे घाई करू नका आणि सावधगिरी अवश्य बाळगा.
किल्ला जरी कठीण असला इथे हा पॅच, हिंमत ठेवा आणि स्वतःच्या हिमतीवर या, काही नाही, इझिली तुम्ही करू शकता. हां, फक्त पावसाळ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, कारण पावसाळ्यामध्ये हा किल्ला रिस्की होऊ शकतो आणि इथे घटना देखील घडलेल्या आहेत, त्यामुळे या किल्ल्याबाबतच्या अशा स्टोरीज सांगितल्या जातात किंवा काळजी घेतली पाहिजे तुम्ही. या किल्ल्यावर अशी निष्काळजीपणाने आल्यामुळे काही लोकांचे जीव देखील गेलेले आहेत, त्यामुळे थोडी काळजी घ्या आणि काळजी घेऊन केल्यावर नक्कीच तुम्ही हा किल्ला इझिली करू शकता. माझ्या हाईटचं जेमतेम गवत आहे पुढे आणि त्या गवतामधून आपल्याला वाट काढत जावी लागते. रोशन हळू येतो.
इथे तुम्ही पाहू शकता की जवळपास माझ्या हाईटचा गवत आहे, जवळपास माझ्या हाईटचा गवत आहे आणि त्यामुळे वाट काहीशी आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे जेव्हा पाऊल टाकाल ना, जपून पाऊल टाका, कारण तुमचा एक चुकीचं पाऊल जीवावर बेतू शकतो. हळू आहे पाऊल.
जंगल जंगल आहे, पण आम्ही
हा, ये देखिए, ये देखिए कैसा गवत है यहाँ पे।
यहाँ पे हमको
ये गवत में से वाट निकाल के जाना पड़ता है और कदम कदम पे यहाँ पे खतरा है, बहुत ही डेंजरस, मैन वर्सेस वाइल्ड. और इस गवत में वो सांप भी हो सकते हैं जो सांप आपके लिए बहुत डेंजरस हो सकते हैं तो खुजली भी जाता आते, तो वो सांप वगैरह की काळजी कीजिए और जपून जपून पाय टाकिए, क्योंकि यहाँ पे पूरी दरी है और यहाँ पे पूरा डोंगर है और इत्तू सी मिस्टेक आपकी इत्तू सी मिस्टेक आपकी जीव पे बेच सकती है.
और खुजली भी ज्यादा आती है, और खुजली भी ज्यादा आती है, खुजली बहुत आती है.
तो इसकी वजह से धीमे धीमे आहिस्ता आहिस्ता हलू हलू या. आता आपण आलो आहोत या चंदेरी किल्ल्यावरील सगळ्यात थ्रिलिंग पॅचला, कारण तुम्ही इथं बघू शकता जवळपास 90 डिग्रीचा अँगल आहे आणि या 90 डिग्रीच्या कड्यावरून आपल्याला वरती जायचंय. इथे तुम्ही इंस्टाग्रामवर ज्या रील्स पाहता ना, त्या रील्सची रिएलिटी तुम्हाला इथे आल्याच्या नंतर समजते, कारण रील्सवर ज्या हुशारीने ब्लॉगर लोक असतात, ट्रेकर लोक असतात, असे एकदम अँगल असे घेतात ना, ज्याने तुम्हाला हा पॅच अवघड वाटतो. खरं तर तशा प्रकारे नाहीये, निश्चितच हा पॅच अवघड आहे, म्हणजे असं मी म्हणणार नाही की पॅच अवघड नाहीये, पण इतकाही नाहीये की तुम्ही करू शकत नाही अशातला. जे लॉगर लोक असतात, ट्रेकर लोक असतात, काही काही ट्रेकर लोक जे स्वतःहून अशा प्रकारचा अँगल क्रिएट करतात जेणेकरून तुम्हाला हा पॅच अवघड वाटेल. तुम्ही इकडे वर या, तुम्हाला दाखवून देतो या पॅचची रिअलिटी. या वर या. हा तोच स्पॉट आहे ज्या स्पॉट बद्दलच्या रील्स इंस्टाग्रामवर प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल केल्या जातात, व्हायरल होतात. त्याचं कारण असं, जे रील स्टार असतात ते काय करतात, येताना हा पॅच इतका अवघड दाखवतात, इतका जीव घेणं दाखवतात, जेणेकरून प्रेक्षकांची उत्सुकता वाढून राहते. त्यासाठी ते काय करतात, तो जो आपला हिरो बसलाय ना, तिथं कॅमेरा असा सेट करतात आणि अशा प्रकारे सेट करतात की ती व्हिडिओ, हा स्पॉट अतिशय जीवघेणा वाटेल. नो डाऊट हा स्पॉट जीवघेणा आहे, पण तितका नाही जितका रील्समध्ये दाखवला जातो. त्यात रील स्टार्स अजून एक गोष्ट काय करतात, आत्ता जिथे आपण उभे आहोत ती मुख्य वाट आहे, तिथून जाण्याचा मार्ग आहे, पण रील स्टार्स काय करतात, या पॅचवरून चालत जातात आणि या दगडाला पकडून जातात. त्यात ॲडिशन म्हणून या ज्या खोबण्या केलेल्या आहेत, या ज्या बोल्टिंग, ही जी बोल्टिंग केलेली आहे ती ते दाखवत नाही व्हिडिओमध्ये. म्हणजे आपल्या बघणाऱ्याला काय वाटतो की हा पॅच अतिशय भयानक आहे, खतरनाक आहे, पण खरं तर काळजी घेऊन इथून गेलं, निष्काळजीपणा नाही केला, काळजी घेऊन गेलं तर तुम्ही इझिली इथून जाऊ शकता. जेमतेम 2 फुटांचा पॅच आहे, तो पॅच क्रॉस केल्याच्या नंतर पुढे कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत ज्या सहजरित्या तुम्ही वर चढून जाऊ शकता. या त्या पायऱ्या आहेत, अगदी इझिली तुम्ही इथून जाऊ शकता. म्हणजे हार्ड वाटू शकतो तुम्हाला, पण तो प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह आहे. माझ्या याच्यानुसार आम्हाला तर तो काय हा पॅच हार्ड वाटला नाही आहे, पण काही जणांना तो पॅच निश्चितच अवघड वाटू शकतो.
माझी आपणास विनंती राहील की अशा अवघड ठिकाणी क्लाइंब करत असताना मनामध्ये आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे भीतीला दूर ठेवत अगदी हळूहळू सावधरित्या वर जाण्याचा प्रयत्न करा. आपण सहजरित्या किल्ल्यावर जाऊन पोहोचाल.
चल, इकडून जायचं आपल्याला.
वाटेत पुढे आपण एका खिंडीमध्ये येऊन पोहोचतो, ज्या खिंडीमध्ये कातळामध्ये कोरलेलं एक खोदीव पाण्याचं टाकं आहे, पण त्यातील पाणी पिण्याजोगं नाहीये.
फायनली मित्रांनो, आपण या चंदेरी किल्ल्याच्या अगदी टॉपला आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही तिकडे बघू शकता, अगदी कोपऱ्यामध्ये मेघडंबरी दरम्यान असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथे. आता आपण तिथे जाणार आहोत आणि छत्रपती शिवरायांचं आधी दर्शन घेऊयात आणि मग बाकीची तुम्हाला या किल्ल्याबद्दलची माहिती मी देतो.
चंदेरी किल्ल्याच्या माथ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मेघडंबरी दरम्यान असणारं स्मारक आहे, ज्याची स्थापना अजिंक्य हायकर्स बदलापूर व समविचारी संघटनांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय!
या चंदेरी किल्ल्याच्या माथ्यावर आल्याच्या नंतर आपल्याला इथे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मेघडंबरी दरम्यान असणारं स्मारक पाहायला मिळतं. चंदेरी किल्ल्याचा जेव्हा आपण इतिहासाचा विचार करतो तेव्हा या चंदेरी किल्ल्याबद्दलचे जास्त संदर्भ इतिहासामध्ये नाही आहेत. इवन हा किल्ला कोणी बांधला ते देखील आपण स्पष्टपणे सांगू शकत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1657ला कल्याण भिवंडीपर्यंतचा जो सगळा परिसर स्वराज्यामध्ये दाखल केला तेव्हाच छत्रपती शिवाजी महाराजांनी हा चंदेरी किल्ला देखील स्वराज्यामध्ये दाखल केलेला असावा. या किल्ल्याचा ओव्हरऑल स्ट्रक्चर जेव्हा आपण पाहतो तुमच्या लक्षात येईल या किल्ल्याच्या बालेकिल्ल्याचा आकार अतिशय लहान आहे. या किल्ल्यावर येणारी जी वाट आहे ती अतिशय अवघड आहे. या किल्ल्यावर जास्त मावळे देखील राहू शकत नाही आणि या किल्ल्यावर पाण्याची सोय देखील अतिशय अपुरी आहे, कमी प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की हा किल्ला नसून तर एक टेहाळणी बुरुज, एक वॉच टॉवर म्हणून या किल्ल्याची बांधणी केलेली असावी.
किल्ल्यावर येणाऱ्या अवघड वाटा, किल्ल्यावरील अपुरी जागा यावरून तर आपल्या ध्यानात येतं की हा किल्ला एक वॉच टॉवर म्हणून बांधला गेला होता.
मित्रांनो, वातावरण स्पष्ट असल्यास या चंदेरी किल्ल्यावरून आपल्याला मलंगगड असेल, इकडे कलावंतीन आणि प्रबळगड असेल, त्यांच्या शेजारी असणारा इर्शाळगड असेल, पेपचा किल्ला असेल, मुरबाड विभागामधील सिद्धगड असेल, गोरखगड असेल इत्यादी किल्ल्यांचा विभाग आपल्या नजरेस पडतो. पण सध्या तुम्ही बघू शकता वातावरण अस्पष्ट असल्यामुळे तो विभाग आपल्याला पाहायला मिळत नाही. बरं, आज आम्ही या व्हिडिओमधून चंदेरी किल्ल्याबद्दलची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपली आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याने काय होतं, आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.